व्यासपीठावरील सर्व मान्यवरांना अभिवादन करतो. त्याचप्रमाणे सर्व कवी मित्रांना नमस्कार करून मी माझ्या कवितेचं सादरीकरण करतो. कवितेचं शीर्षक आहे त्यागाचे तोलाल माप तर सर्वात पुढे बाप. जगामध्ये सर्वश्रेष्ठ त्यागमूर्ती कोण असेल तर दुसरा तिसरा कुणी नव्हे, निस्वार्थी बाप. बालपणापासून हातून चूक घडली असल्यास नुसत्या त्यांच्या नावानेच धरायचा थरकाप. आईने जन्मल्यापासून लहानाचे मोठे केले, तिनेच दिले जीवनात सफल होणारे संस्कार. जीवनात वागताना विपरीत असे काही घडले तर बाबा नावाच्या हंटरचा घ्यायचा ती आधार. घर खर्च व उत्पन्न दोन्हींची घालायची सांगड, महागाईच्या काळात ठरे तारेवरची कसरत. जेव्हा सणासुदीला खरेदी करता होई झुंबड, तेव्हा बजेट अभावी बाबाच नेहमी माघारत. जेमतेम कमाईमध्ये चांगलेच पुरविले सदा, प्रसंगी दिले त्यांनी इतरांपेक्षा नेहमीच हटके. सदैव शब्द पूर्णत्वा नेण्याचा पाळला वादा, स्वतः मात्र घातले अंगात कपडे तेही फाटके. उपास तापास करायचे कारण होते अन्नवचन, पण सांगायचे देवाकडे केला आहे तसा नवस. मात्र जेव्हा मित्रांमध्ये या विषयावरती बोलत तेव्हा त्यांच्या बोलण्यात राहत नसायचा कस. आई प्रसंगी व्यक्त झाली म्हणून तरी कळली, बाप नेहमीच आतल्या आत जळत राहिला. औषधांचा रिकामा डबा पाहून बोबडी वळली, कारण शेवटपर्यंत झिजणारा बाप नाही कळला. धन्यवाद.